खड्ड्यांमुळे मुंबई गोवा महामार्गाची चाळण झाली आहे. अशात आज सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendraraje भोसले यांनी या महामार्गाची पाहणी केली. मुंबई गोवा महामार्गाचे खड्डे बुजवण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच इकोफिक्स या उत्पादनाचा वापर केला जातोय. गणेशोत्सवापूर्वी रस्ता चांगला व्हावा, खड्डे राहू नयेत, सर्व्हिस रोडची कामं चांगली व्हावीत असं shivendraraje म्हणाले. त्यांच्याशी बातचीत केली प्रतिनिधी सागर जैन यांनी.
सर, काय सांगाल, आज आपण पुन्हा दौरा करताय आणि मागच्या वेळेस झालं की या ठिकाणी आपण अ, लवकरात लवकर आज सुस्थितीत करू, परंतु अद्याप झालेलं नाही. आणि आजचा रस्ता ही जी काही नवीन तंत्रज्ञान करून आपण आज रस्ता बांधणार आहोत, तर येणारे गणपती खड्डेमुक्त होतील का?
सर, आता आमचा जो आजची पाहणी आहे हे गणपतीच्या पुरतच आहे. बाकीचं काम जे आहे ते चालूच आहे आणि ते लवकर नक्की पूर्ण होईल. आज जे आम्ही सगळेजण, मी, रवी शेठ पाटील, आमदार साहेब वगैरे, कलेक्टर साहेब, एस पी मॅडम वगैरे सगळे जे येतात, सी ओ मॅडम पण आहेत. आज आमचं हेच आहे की गणपतीच्या आधी मुंबईवरून येणाऱ्या आपल्या कोकणवासीय चाकरमान्यांना गावापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ता सुस्थितीत मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये ट्रॅफिकचं कंजेशन होऊ नये, ट्रॅफिक जॅम होऊ नयेत वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पाणीसाठीच आपण आलोय. आता काही कामं झालीत काही ठिकाणी, आता जसं इथं आपण बघितलं इथलं काम काही वेळेत होणार नाहीये, त्यामुळे इथं रोड नीट करून ठेवणं की ज्याच्यामुळे ट्रॅफिक तरी फ्लोईंग राहील, अडकणार नाही, अशा पद्धतीनं आपण नियोजन करतोय. आणि एक दोन तीन विषय साधारण माणगाव इंदापूर हे बायपास सोडले तर माझ्या मते बाकीची सर्व कामं या डिसेंबरपर्यंत पूर्ण व्हायला कुठली अडचण नाहीये. माणगाव इंदापूर बायपास आरओबी ह्यालाच फक्त अजून एक वर्षभर जाईल, कारण त्याचं टेंडर आता परत झालंय.
एकंदरीत पाहिलं तर आजचा जो दौरा आहे तो पाणी अशासाठी आहे की अ, जे सर्व्हिस रोड आहे हे सुस्थितीत करायचे आणि नागरिकांना सहकार्य करायचं आणि जे काही चाकरमानी त्यांची व्यवस्थित सुखरूप करून द्यायची हीच त्यांची भावना आहे. Pudhari news, सागर जैन, रायगड.